बीड जिल्ह्यात खंडणीची केस दाखल झाली. संतोष देशमुखांचं जे हत्या प्रकरण आहे ते तीही केस आपण बघितलं की बीड जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडचं जे जाळं आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे आणि वाल्मिक कराडच्या मर्जीतले आणि नजीकचे असे काही पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत जे बीड जिल्ह्यातल्या अनेक पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत. त्यामुळे अनेक ज्या काही केस बाहेर निघतायत किंवा जो काही तपास चालू आहे किंवा वाल्मिक कराड सध्या बीड कारागृहात आहे, या सगळ्याच अनुषंगाने बीड जिल्ह्यात अनेक वर्षांपासून जे आहेत ते काही अधिकारी या सर्वांच्या मर्जीनुसार काम करतात किंवा त्यांच्या नजीकचे आहेत, त्याची लिस्ट मी जी आहे ती आता या संदर्भात पाठवत आहे. तर मी गृहमंत्र्यांना हीच विनंती करेन की यापुढे तरी सगळ्या केसेस जे काही प्रकरणं आहेत त्याचा पारदर्शक तपास होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी वाल्मिक कराडच्या टोळीचा जर आहे तो पर्दाफाश करणं किंवा ते जर पूर्ण थांबवायचं असेल तर या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची जी आहे ती बदली बीडच्या जिल्ह्याच्या बाहेर करणं गरजेचं आहे. आणि आम्ही सांगतोय म्हणून नाही तर गृहमंत्र्यांनी या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची सखोल चौकशीची चौकशी करावी किंवा त्यांची माहिती मागवावी. आणि माझी त्यांना विनंती आहे की बीड जिल्ह्यातून त्यांच्या मर्जीतील आणि निकटवर्तीय जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांची बदली तातडीनं बीड जिल्ह्याच्या बाहेर करणं गरजेचं आहे.